नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जुलै आणि सप्टेंबर या महिन्यांच्या कालावधीमध्ये ज्या काही शेत राज्यातील ज्या काही जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांचं पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, या सर्व कारणांमुळे म्हणजे नैसर्गिक आपत्तींमुळे ज्या काही शेतकरी बांधवांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, तर अशा शेतकरी बांधवांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर मग ते कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे आणि त्या निधीसाठी किती शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले आहेत, हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, यंदाच्या जुलै आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या पीक नुकसानीपोटी हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यातील एकूण तीन लाख चार हजार चारशे शहाऐंशी बाधित शेतकरी बांधवांना आर्थिक मदत देण्यासाठी एकूण चारशे चोवीस कोटी चार लाख साठ हजार रुपये, तर जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीपोटी परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण दहा हजार नऊशे एक्क्याण्णव बाधित शेतकरी बांधवांना सुमारे दहा कोटी आठ लाख एकाहत्तर हजार रुपयांचा निधी हा वितरणास राज्य शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यात सात हजार सातशे सात शेतकरी बांधवांचं तीन हजार तीनशे त्रेचाळीस हेक्टरवरील पिकांचं तेहतीस टक्क्यांवरती नुकसान झालं होतं. तर बाधितांच्या मदतीसाठी तेवीस सप्टेंबर रोजी चार कोटी छप्पन्न लाख रुपयांचा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा रुपयांचा निधीचा प्रस्ताव हा शासनाने सादर केला होता. तर सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकरी बांधवांच्या दोन लाख पंच्याण्णव हजार एकशे एकाहत्तर हेक्टरवरील जिरायती असेल, बागायती असेल आणि फळपिकांचं हे तेहतीस टक्क्यांवरती नुकसान झालं होतं. तर जिल्हा प्रशासनाने बाधितांच्या मदतीसाठी चारशे एक्क्याण्णव कोटी अठ्ठेचाळीस लाख एकवीस हजार तीनशे सहा रुपये मागणीचा प्रस्ताव हा सात ऑक्टोबर रोजी तर मागणीचा शासनास सादर करण्यात आलेला होता. परंतु विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे या निधी वितरणास मंजुरी मिळालेली नव्हती. तर परभणी जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे दहा हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकरी बांधवांचं सात हजार चारशे चौदा हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं होतं. तर बाधितांच्या मदतीसाठी दहा कोटी आठ लाख एकाहत्तर हजार रुपयांच्या निधीची मागणी ही करण्यात आलेली होती. यापूर्वी सप्टेंबरमधील परभणी जिल्ह्यासाठी पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा निधी हा मंजूर झाला होता. मित्रांनो, आता या हा जो निधी मंजूर झालेला आहे तर हा निधी ई केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांना मदतीचा वाटप हे सुरू देखील झालेलं आहे. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी आपले ई केवायसी कंप्लीट केलेले आहे तर अशा शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो निधी आहे तर तो निधी वितरणास सुरुवात देखील झालेली आहे. जुलैमधील बाधित शेतकरी बांधवांच्या याद्या या तलाठ्यांमार्फत प्रसिद्ध केल्या जातील. त्यानंतर विशिष्ट क्रमांक हा प्राप्त झाल्यानंतर शेतकऱ्यांना ई केवायसी केल्यानंतर अर्थसहाय्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल असे देखील महसूल विभागाच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे.
मित्रांनो, आता हिंगोली जिल्हा जो आहे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सप्टेंबर अतिवृष्टी मदतीसाठी किती निधी मंजूर झालेला आहे हा आपण जाणून घेऊया. तर तालुकानिहाय अपडेट जाणून घेऊया की तालुका बाधित शेतकरी आणि बाधित क्षेत्र मंजूर निधी किती आहे. तर हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एक एकूण एक्क्याऐंशी कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. कळमनुरीमध्ये पंच्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर वसमतचा विचार केला तर वसमतमध्ये एकूण एकोणनव्वद कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी. त्यानंतर औंढा नागनाथमध्ये एकोणसत्तर कोटी चौदा लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर सेनगावमध्ये त्र्याण्णव कोटी एकतीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी आपण आता जिल्हे पाहिलेले आहे हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचा निधी जो आहे तर तो वितरणास सुरुवात झालेली आहे किंवा त्यांच्या वाटपास मंजुरी सर राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. खरं तर हा जो जी आर काढण्यात आलेला आहे तर हा विधानसभा निवडणुकी अगोदरच काढले काढण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता चालू झाल्यामुळे सरकारकडनं याची स्थगिती करण्यात आली होती. म्हणजे ही अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटण्यास किंवा वाटप करण्यास शासनाकडनं मंजुरी आली नव्हती, परंतु आता त्यासाठी मंजुरी मिळालेली आहे आणि लवकरात लवकर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी रक्कम आहे तर ती रक्कम लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, ही होती अतिवृष्टी नुकसान भरपाईबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.